वाढदिवस म्हणजे केवळ उत्सव, मज्जा, धमाल आणि डामडौल नव्हे. हा दिवस असतो स्वतःला तपासून घेण्याचा, समाजपेक्षा कृतीचा. याच भावनेतून कुमारी आर्या घारे हिचा वाढदिवस म्हणजेच अंधश्रद्धेचे जोखड दूर करण्याचा प्रयत्न करणारा हा छोटासा उपक्रम. मृत्यू हा अटळ आहे, किंबहुना अंतिम सत्य तेच आहे. त्याच सत्याचा शेवट होतो तो स्मशानभूमीत. मग ती जागा अशुभ कशी? स्मशानभूमीबाबतचे समज, गैरसमज, अंधश्रद्धा दूर होण्यासाठी सुप्रसिद्ध अभिनेत्री आर्या घारे यांनी स्वतः आपला वाढदिवस साजरा केला, तोही स्मशानभूमीत जाऊन. हा आगळावेगळा उपक्रम तिने का राबविला आहे, तिच्याकडनंच जाणून घेऊया.
खरं तर आत्ता एक मी news वाचली मध्ये, नाशिक सॉरी नागपूरमध्ये पाच वर्षाच्या चिमुरडीचा जीव गेला अंधश्रद्धेमुळे. तर ह्या अंधश्रद्धा आपल्यामध्ये खूप वाढत चालली की आपल्याला कळत नाही आपल्या जवळचे लोक आपण कसे संपवतोय. आणि खरं तर हीच अंधश्रद्धा थांबवली पाहिजे. ह्याकरता आज मी केक कापला की असं काही नसतं. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की स्मशानभूमीमध्ये भूतप्रेत असतात, निगेटिव्ह वेव्स असतात. मी त्यांच्या मताला विरोध नाही करत आहे, पण माझं असं मत आहे की इथे काहीच नसतं. कारण गरीब असेल तरी तो इथेच येतो, श्रीमंत असेल तरी तो इथेच येतो. अंतिम हेच आहे. तर मग जर तो जर हे जर अंतिम स्थळ असेल, जर आपल्या देहाला इथे मुक्ती मिळत असेल, तर मग ही भूमी अपवित्र कशी? हे माझं एक म्हणणं आहे.
आपण नेहमीच पाहतो, आजकाल तरुण तरुणी रस्त्यावर केक कापून मौज मस्ती करताना दिसतात. रात्री बारा वाजल्यानंतर ज्याचा वाढदिवस आहे त्याच्या घरी जाऊन केक कापण्याचा एक नवा ट्रेंड समोर आलाय. पण आज सुप्रसिद्ध अभिनेत्री आर्या घारे यांनी स्मशानभूमीत जाऊन वाढदिवस साजरा केला. खरे तर काही लोक स्मशानभूमीत जायलाही घाबरतात, पण अंतिम सत्य हेच आहे. शेवटी याच स्मशानभूमीत किंवा दफनभूमीत एक ना एक दिवस सर्वांनाच जायचे आहे. मग तो गरीब मग तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, भेदभाव नसतो. उद्देश फक्त अंधश्रद्धा निर्मूलन हाच आहे. म्हणून आज आम्ही इथे वाढदिवस साजरा केला. श्रद्धा ठेवा, मात्र अंधश्रद्धा ठेवू नका, असा एक संदेश आर्या घारे यांनी दिला आहे. याच बातमीचे काही क्षणचित्र पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूयात.
की बरेच लोक म्हणतात की मी जेव्हा ही पोस्ट टाकली की मी केक कापणार आहे वगैरे वगैरे, तेव्हा मला बऱ्याच लोकांचं आलं की तू असं का करतेस, म्हणजे मला फोनवर पण जाणवत होतं की किती अंधश्रद्धा आहे. पण खरं तर माझ्यासारख्या यूथने किंवा माझी जी पुढची पिढी आहे, माझ्या मागची पिढी आहे, आम्ही आपण सगळ्यांनाच पुढे येऊन ही गोष्ट थांबवली पाहिजे की लोकांना पटवून दिलं पाहिजे की अंधश्रद्धा नका पाळू. तुम्ही श्रद्धा ठेवा, पण त्याचा इतका अतिरेक नका करू जेणेकरून ती अंधश्रद्धा होईल. तुम्ही धार्मिकतेवर विश्वास ठेवा, मीही ठेवते, पण इतका अतिरेक नका करू, हेच माझं सांगणं.